डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या प्रचारासाठी इंदोरचे घराण्याचे वंशज भूषणसिंह होळकर मैदानात. सांगोला विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचला आहे. महाविकास आघाडी इंडियन्स अलायन्स शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ इंदोर होळकर घराण्याचे वंशज राजे भूषणसिंह होळकर मैदानात उतरले आहेत. कोळा येथे आयोजित विराट सभेत त्यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून देण्याचे आवाहन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होताना दिसत आहे. कोळा गावात डॉक्टर देशमुख यांच्या प्रचारार्थ आयोजित विराट सभेला हजारोंची गर्दी जमली होती. या वेळेला व्यासपीठावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बाबूराव गायकवाड, शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख, ॲड शंकर सरगर, बापूसाहेब ठोकळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रताप देशमुख, शेकापचे चिटणीस दादा शेठ बाबर आदी उपस्थित होते. इंदोरचे घराण्याचे वंशज भूषणसिंह होळकर यांना मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे ते वंशज आहेत. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघात प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. या मतदारसंघातील विविध गावांमध्ये त्यांच्या जंगी सभा झाल्या आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विद्य पत्नी सौ शीतलताई मोहिते पाटील यांनी या सभामध्ये उपस्थिती लावून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. आज शनिवारी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ इंदोर होळकर घराण्याचे वंशज राजे भूषणसिंह होळकर मैदानात उतरले आहेत. कोळा येथे आयोजित विराट सभेत त्यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून देण्याचे आवाहन केले आहे.